जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता सगळ्यांचं स्वागत करतो avizinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा आता दुपार झाली आहे आणि तुम्हाला माहितीच होतं आम्ही शेंगा काढल्या, तर आमच्या शेंगा पण काढून झालेल्या आहे आणि वाळवायचं काम चालूच होतं. तर ऊन पण भरपूर पडलेलं होतं, तर आमच्या शेंगा पण पूर्ण वाळलेल्या आहे आता.
तर चार पाच दिवस झाले ते शेंगा काढून आणि शेंगा वाळून पण चार पाच दिवस झालेले. तर आज आम्हाला शेंगा भरायच्या होत्या आणि शेंगा भरायच्याच चालू होतं.
तर आता आज आहे ना लगेच म्हणजे चांगलं ऊन पडलेलं होतं आणि शेंगा बी आपल्या चांगल्या वाळलेल्या आहेत. तुम्ही पहा एकदम अशा खळाखळा वाजू राहिल्या त्या आणि आपल्याला लगेच आता शेंगा भरून घ्यायच्याच होत्या. तर म्हणलं चला आता भरून घेऊ, कारण आणि शेंगामध्ये अजिबात घाण नाहीये, म्हणजे काही माती नाही, कारण म्हणजे पाऊस नव्हता तर थोडासा बुरमटाला टाकला होता आम्ही, त्याच्यामुळे माती बी काही येईल नाही. नाही तर मग जर माती जर आली ना तर काय होतं, त्याला उकलून घ्यावं लागत किंवा त्याच्यात घाण राहती. तर
शेंगदाणे पण एकदम भारी असं वाळले मधले.
हा एकदम असे वाजू राहिल्या ना, त्यामुळे आता मग म्हणलं परत पाऊस नाहीये तर मग घेऊ आपण शेंगा भरून, नाही की
हा पण किती वाजू राहिले आणि ऊन पण चांगलं पडलं.
ऊन पडलेले त्याच्यामुळे दोन तीन दिवसात चांगल्या वाळल्या त्या आणि पाऊस नाहीये त्याच्यामुळे मग काही टेन्शन नाही. तर बघा आता आमचं दोघींचं चालू आहे शेंगा भरायचं काम आणि लहान लहान बेसन पाट घेतले म्हणजे मग कसं राहतं तर ते गोण्यामध्ये टाकायला बी बरं राहतं. आणि इकडं चालू आहे आबाचं गोण्या भरायचं काम, कारण आम्ही दोघी भरून द्यायला होतो, कारण म्हणजे पटकन झाल्या बी पाहिजे त्याच्यासाठी. भरा आबा पटपटा.
हे काय चालू आहे ना,
आणि आपल्या ज्या म्हणजे आपण कपाशीवर त्याच्यावर खत टाकीतो कपाशीला, त्याच्याच गोण्या राहत्या, मग ते व्यवस्थित धुवून ते ठेवेल राहत्या, त्याच्यामुळे मग त्याच्यात आपल्या शेंगाला दाण्याला काम. आणि आम्ही एवढ्या शेंगा भरलेल्या आहे.
थोडं घे का?
आणि इकडे सोनपापडी पप्पा चालू होतं गोण्या टाचायचं काम. हो बसले काय? आणि आपल्या एवढे म्हणजे गोण्या टाचायचं चालूच होतं, मग आता गोण्या पण काय पटापटा भरा नाही, त्याच्यामुळे मग ते बी आता बसले. इकडे पप्पा आलेले आता आराम करून. असं काय राहिले अगं, आराम खरंच आराम करतात पप्पा. ऊन पडलेलं होतं ना त्याच्यामुळे मग बाजार करून आले, आज बाजार होता, बाजार वगैरे आणला आणि मग आता चालू होत पप्पाचं काम दुसरं. आणि पहा शेंगा एकदम अशा पांढऱ्या पांढऱ्या, अजिबात माती नाही काहीच नाही त्याला, थोडीफार म्हणजे थोडी सुद्धा माती नाही आपल्या शेंगांना यंदा.
आणि दरवर्षी म्हणजे आपली फजिती होत राहते पावसाने, कारण की दरवर्षी आम्ही शेंगा काढायला लागलो का तर लगेच पाऊस यायचा, पण यंदा पावसाने पण चांगली म्हणजे हे केलं का पाऊस नाही आला.
पण आता यायला पाहिजे, आता आपल्या शेंगाचं पण झालं आणि आता पावसाची खरं गरज आहे. आणि इकडे सोनपापडी पा का ग त्याच्यात काय घेऊ राहिली,
शेंगा
कपडे खराब होईल ना. अय
आजचे दिवस शेंगावरती पण खाऊन घे.
आजच्या दिवस शेंगा खाऊन घे बर का, नंतर शेंगा गोणीत जाणार मग डायरेक्ट.
काय पटापटा.
किती खाती दुपटपट काय सोनपापडी
ती काय मम्मीला घेऊन गेली होती शेंगा तिकडं. मम्मी तिकडं बसलेल्या होत्या, शंभू झोपी लावलं, मम्मीला शेंगा घेऊन गेली होती ती तिकडं. हा तर या सगळेजण शेंगा खायला. आता शेंगा पण वाळल्या, आता वल्ल्या होत्या तोपर्यंत खाल्ल्या आम्ही सगळ्यांनी. आबा शेंगा खा ना
आता खाल्ले नाही इतके दिवस, आता काही खात
आता, काय आजच्याच दिवस आहे.
शेवट तुम्हीच खा आता.
मी खाल्ल्या बा, भरपूर खाल्ल्या.
खाल्लं.
काय झालं सोनपापडी,
सोनपापडी शेंगा आहे,
काय म्हणली काय म्हणली तू?
ते काहीच नाही बोलत नुसतं.
ती आता शेंगा खायच्या याच्या होत्या ती काय आता म्हणजे आम्ही शेंगा भरतच होतो आणि आता काय थोड्याशाच राहिल्या, एक दीड गोणी भरण ऐक नाही का अजून.
हा अजून एक दोन गोण्या भरण आणि भरपूर अशा गोण्या भरलेल्या आहे. किती झाल्या काय माहिती, पण भाऊचं पण चालू होतं टाचायचं.
हो आता एवढ्या भरून घेऊ एकदा.
तर आता एवढ्या शेंगा भरून घेऊन मग पाहू किती गोण्या झाल्या.
हा ना
तर या मागच्या वर्षी पण आम्हाला भरपूर शेंगा झाल्या, चौदा गोण्या झाल्या ना.
हा मागच्या वर्षी पण चांगल्या झाल्या आणि यंदा पण चांगल्याच आहे. पावसाच्या मानानं मागच्या वर्षी एवढा काही पाऊस नव्हता तरी पण चांगल्या झाल्या होत्या आणि यंदा पण म्हणजे झालेलं आहे चांगल्या. वर्ष जाईन आपलं कडाला आहे का नाही, आपल्याला शेंगदाणे पण भरपूर लागत ना ग.
हा आणि घरच्या शेंगा असल्या का किती शेंगदाणे कालवून खा, शेंगदाणे चटणी खा, काही नाही वाटत.
हा
लॉलीपॉप
झाल्या का टाचायच्या?
चालेल टाकायच्या.
पटपट टाचा ना.
भाऊ बा किती फास्ट टाचू राहिले, लय फास्ट टाचू राहिले गाण्या.
हा मग पहिल्यापासून टाकायचं, कांद्याच्या गोण्या टाकायची सवय लागली आता.
हा का,
कांद्याच्या गोण्यात आणि शेंगाच्या गोण्यात लय अंतर राहतो टाचायचा.
कस काय काय अंतर नाही ना.
मग मग सोनपापडी पाहिली कशी गोणीवर जाऊन बसली.
जरा जवळ जवळ राहते, दुसरी लांब लांब राहते.
भरपूर गोणे झाले आहे ना.
हा यंदा पण किती मोठं शेंगा शेंगा झालेलं आहे.
मग काय
काय ते काय
आता सोनपापडीचं चालू आहे. काय म्हणून राहील सोनपापडी तू पप्पाला?
ती म्हणते गोण्या टाचून दे मला.
तू टाची ती का? चला आता मग
तुला येतात टाचता काय गोण्या
कायच येत.
भरपूर मस्त शेंगा झाल्या बरं का आपल्याला, दरवर्षी सारख्याच झाल्या.
कोण बसली
आणि पाऊस पण चांगला होता त्याच्यामुळे पण, आणि वावर बी आपलं म्हणजे उन्नी नाही लागली काही नाही.
शेंगाला वावरला होता ना, शेंगाला फुलमटाचाच वावरला होता.
हा हा गोणी कापू नको, इकडं ठेवून द्यायचं ते इकडं.
तर पा आता शेंगाच्या गोण्या पण टाचून झालेल्या आहे आणि आमच्या शेंगा पण गोण्यामध्ये भरल्याच होत्या. तर आठ दहा दिवसापासून इतकी मजा येऊ राहिली शेंगा खायला, कारण की शेंगाच्या वावरात शेंगा तोडीत होत्या तेव्हा तर लई चालती, पण जेव्हा अंगणामध्ये वाळू घातलेला त्यांचा तेव्हा म्हणजे कोणतं पण काम करायचं टायमाला कुठं चाललं का लगेच शेंगा खायच्या, वावरात निघालो का लगेच शेंगा घेऊन जायच्या. तर इतका आनंद आला शेंगा खायला आणि शेंगा पण लई भरपूर खाल्ल्या यंदा.
आणि शेंगाचं कसं राहतं, वल्ल्या शेंगा आपण आठ चार दिवसातच सगळं म्हणजे हे राहतं का, जेव्हाच आपण म्हणजे वल्ल्या असल्या तरच खाऊ शकतो, नंतरून मग काय एवढं हे नाही राहत. तर म्हणजे भरपूर शेंगा पण झाल्या आम्हाला. आणि जे आपण आता शेतकरी माणसं आहे तर आपलं कसं राहतं, जेवढं आपण कष्ट करतो तर जर फळ आपल्याला जर चांगलं भेटल्यानंतर तर आपल्याला जास्तच आनंद होतो. तर म्हणजे आता मग आणि म्हणजे भारी वाटलं का एवढ्या शेंगा झाल्या आणि वर्ष बी चांगलं कडायला जाईल.
आणि कष्टालाच फळ आहे तसं पण.
तर काही काही म्हणते का आमच्या शेंगाला लागतं नाही किंवा असं नाही तसं नाही, तर भरपूर अशा म्हणजे समाधानी आपण अं, प्रत्येक गोष्टीत ठेवलं पाहिजे समाधान, तर जेवढ्या झाल्या ना बस तेवढंच पाहिजे. तर अं, म्हणजे एवढ्या शेंगा आम्हाला बरोबर वर्षभर जातातच आणि दरवर्षी आमचा एवढा भुईमुग राहतो का वर्ष तरी आपलं कडायला लागलं पाहिजे. आणि पुढच्या हा राहत्यात.
आणि तशा पण आपल्या मागच्या वर्षी दोन तीन गोण्या शेंगा आहे.
आणि म्हणजे फक्त कसं वर्षभर अं, खायला पुरल्या पाहिजे आणि पुढच्या वर्षी लागव म्हणजे जेव्हा आपल्याला अं, भुईमुग टाकायचा राहतो तेवढ्या अं, बियासाठी, तर एवढं म्हणजे आमचं असं हे राहतं का एवढं पुरल्या पाहिजे बस तेवढंच. आणि बाकी म्हणजे भारी वाटलं. आणि अं, शेंगा पण काढून झाल्या, म्हणजे जेवढं आपलं हे राहतं ना का शेंगा काढल्यापासून तर अं, गोणीमारीत जाऊपर्यंत एक हे राहतं का पाऊस नाही आला पाहिजे का अं, वाळल्या बी चांगले गेले पाहिजे.
आणि पाऊस आला का तर फजिती होती, कारण की शेंगा जरा वल्ल्या झाल्या ना असा काळा बुरा येतो त्याला आणि शेंगा काळ्या त्या होत्या, वल्ल्या होत्या.
फजिती होती आणि हम्म, मग मोडा येते एखाद्या टायमाना, तर तसं काही झालं नाही.
वल्ल्या होत्या.
हा वल्ल्या बी होत्या, मग सोनपापडीला माहिती वल्ल्या होत्या, तर मग त्याच्यामुळे तसं काही झालं नाही, व्यवस्थित वाळल्या बी गेल्या आणि शेंगा बी भरून ठेवल्या आता.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि तुम्हाला पण किती शेंगा झाल्या कोणाला ते बी आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.